माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या इयत्ता 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील 126 केंद्रांवर 33 हजार विद्यार्थी परीक्षेला बसले असून 23 संवेदनशील केंद्रावर ड्रोनचा वॉच राहणार आहे. आज 11 ते 2 या वेळेत इंग्रजी भाषेचा पेपर असून कॉपीमुक्त वातावरणात ही परीक्षा पार पडावी म्हणून केंद्राबाहेर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. भरारी पथक तसेच बैठे पथकाचाही वॉच राहणार आहे.
महाराष्ट्र शासनाने परीक्षेच्या संदर्भामध्ये ज्या काही SOP, ज्या काही सूचना केंद्रावर सुसज्ज करण्याच्या ज्या निर्देश दिलेले आहे, त्या सर्व निर्देशाचं तंतोतंत पालन आमच्या महाविद्यालयाच्या केंद्रावर होते आहे. आजपासून पहिला पेपर आहे. विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारची भीती मनामध्ये न बाळगता कुठलाही गैरप्रकार या महाविद्यालयाच्या केंद्रावर आमचं खपवलं जाणार नाही. प्रत्येक वर्गामध्ये CCTV कॅमेरेसुद्धा बसवलेले आहे आणि वर्गामध्ये पर्यवेक्षण करणारे जे पर्यवेक्षक शिक्षक आहे ते सर्व प्रदीर्घ असे अनुभवी आहे. आमच्या महाविद्यालयाचं वैभव आहे. आमच्या महाविद्यालयाच्या कुठल्याही परीक्षेच्या केंद्रावर, रूमवर कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार अथवा कॉपी या ठिकाणी चालत नाही. ती परंपरा याही पुढे अशीच चालू राहील असा मला विश्वास आहे. आम्ही प्रत्येक वर्गामध्ये पर्यवेक्षण, त्यासोबत रिलीवर आणि प्रत्येक शिक्षकांसोबत एक एक सहकारी शिक्षकसुद्धा आम्ही त्या ठिकाणी नेमलेला आहे. या परीक्षेच्या दरम्यान आम्हाला सिनियर महाविद्यालयाचे प्राध्यापकसुद्धा आम्हाला मदत करत आहेत.